मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. थेट जाऊया. लालबागच्या राजाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर अनेक राजकीय नेते मंडळी तसंच सेलिब्रिटींनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. राज ठाकरे देखील लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्या पत्नी देखील आत्ता उपस्थित आहेत. राज ठाकरे हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. सोबतच मनसे नेते बाळा नांदगावकर देखील आहेत. त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे देखील उपस्थित आहेत. लालबागच्या राजाच्या दर्शनाला दररोजच अनेक सेलिब्रिटी देखील येत आहेत, राजकीय नेते मंडळी देखील येत आहेत. आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लालबागच्या राजा मंडपात दाखल झालेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे देखील उपस्थित आहेत. तसंच बाळा नांदगावकर हे देखील उपस्थित आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी देखील सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. राज ठाकरे यांच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करण्यात आल्यानंतर राज ठाकरे आज लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मंडपात दाखल झाले. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी अगदी पहिल्या दिवसापासूनच सर्वसामान्य भाविकांची सुद्धा मोठी गर्दी होत असते आणि नेते मंडळी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर उद्योजक आणि बॉलिवूड, मराठी चित्रपटसृष्टी असे अनेक सेलिब्रिटीसुद्धा लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतात, लालबागच्या राजाचे आशीर्वाद घेत असतात. आणि आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
राज ठाकरे यांनी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत लालबागच्या राजाचं भावी दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, कन्या उर्वशी ठाकरे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांनी देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं.